पाहूयात पुढची बातमी. कारमधून गायींच्या वीस वासरांची अवैध वाहतूक करण्यात येत होती. विरगाव पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामध्ये गायींच्या वीस वासरांची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हुसेन इब्राहिम तांबोळी आणि सनी साबीर शेख अशी आरोपींची नावं आहेत. हे दोघे वैजापूर ते श्रीरामपूर रस्त्यावरून कारमधून गायीच्या वीस वासरांना कोंबून अवैध वाहतूक करत होते. लाडगाव येथे आल्यानंतर संशयावरून ही कार काही तरुणांनी अडवली आणि तपासणी केली असता त्यामध्ये ही वीस वासरं आढळून आली. ही वासरं कत्तलीसाठी जात असल्याच्या संशयावरून तरुणांनी त्या दोघांना चांगलाच चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केलाय. या प्रकरणी पुढचा तपास आता विरगाव पोलीस करतायत. तर गायीच्या वीस वासरांची अवैध वाहतूक करण्यात येत, येत होती. कारमधून ही वीस वासरं नेली जात होती. मात्र काही तरुणांनी हे वाहनमध्येच अडवलं आणि ज्यावेळी त्यांना हे तस्करीचं लक्षात आलं किंवा कत्तलीसाठी घेऊन जात आहे लक्षात आलं त्यावेळी त्यांनी या दोघांना चोप दिलेला आहे, पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. संभाजीनगरमधल्या वैजापूरमधली ही घटना आहे. गायींच्या वीस वासरांची अवैध वाहतूक वाहतूक केली जात होती. यावेळी काही तरुणांनी समोर येऊन या दोघांना अडवलं. कारमधली वीस वासरं त्यांना मुक्त करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, गायींच्या वीस वासरांची अवैध वाहतूक संभाजीनगरमध्ये केली जात होती, अधिकचा तपशील.
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामध्ये जे आहे ते गाईचे वीस वासरं जे आहे ते एका गाडीमध्ये कोंबून जे आहे ते वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले आणि ही माहिती जी आहे ती वैजापूर पोलिसांना जी आहे ती नागरिकांना दिली असता त्यांनी तातडीने हे वाहन अडवून यातील वासरांची जी आहे ती सुटका केलेली आहे आणि या संदर्भात आता पोलीस विरगाव पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते हा गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून आता पुढील तपास जे आहे ते विरगाव पोलीस करत आहेत.
जी जी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.